माझ्या कियूचा आज आहे डोस आणि कियूचा चेहरा बघा, आता हसतोय हा. बाबू, इथं बघ, झोपेतनंच उठलाय हा.
ए बघ.
झोपेतनं उठलास ना तू? आणि आता हे डोस, तर नंतर बघा कसं रडली हो. ए, मला वाईट वाटतं बाबू. ए. आहे आज डोस. बघ, बोल, डोस आहे माझा. मला
आताचपासून जावं लागली आणि आमची प्रांशी बघा काय मजा चालले.
खा खा खा, तू खा खा. हा?
गो गो नाही.
कारली बघ टोपी, टोपी कारली. कियूला दिला डोस आणि आम्ही दोघं निघालो उरणला. उरणला जाता जाता आम्ही पिला निरा आणि मग आम्ही गेलो उरणला, कारण उरणला जायचं बोललं तर मला खूप कंटाळा येते, एवढा कंटाळा येतो की बोलूच नका. आणि फायनली पोहोचलो, गाडी वगैरे पार्क केली आणि माझा जो काम होता, तुम्हाला तर दिसते आजकाल मी कोर्टमध्ये वकिलाच्याकडे खूप जाते, तर मी वकिलाच्याकडे गेलेली, माझं काम होतं तर, आणि वकिलाच्या ऑफिसला पोचली. आणि मग मला टेन्शन नुसतं येत होतं की केयू कसा असेल कसा नाही, कारण त्याला डोस दिलेले तर विचार खूप डेंजर डेंजर येत होते की ताप वगैरे आला असेल त्याला. आणि मग माझा तिथला काम वगैरे झाला आणि मी निघलो घरी यायला. घरी येता येता आम्ही टाकली CNG गाडीत आणि मग CNG टाकून झाल्याच्या नंतर मी आली घरी. मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की मी काहीतरी वस्तू घेणार आहे नवीन, तर माझी वस्तू बनवून आली आहे. तर मी वस्तू काय बनवायला दिली होती ते पण दाखवते तुम्हाला आता. आणि फालुदा आणलाय, तर या तुम्ही पण आमच्यासोबत फालुदा शेअर करायला. वो घड़ी आ गई जिसका आप सबको इंतजार था. तो देखो मेरा मंगलसूत्र.
हे बघा.
तुम्ही गंठन बघू शकता माझी. पेंडल मी अगोदर बनवला होता आणि पट्टी मी आता बनवली आहे. गेल्या वर्षी हा पेंडल बनवला होता आणि पट्टी आता मी ह्यांच्याकडून बनवून घेतलेली आहे. बघू शकता, मस्त अशी डिझाईन, तुम्ही डिझाईन बघू शकता, खूप अशी मस्त वाली डिझाईन टाकली ह्यांनी पेट्यांमध्ये. हे बघा, आणि इथे माझं आणि ह्यांचा पण नाव टाकलंय. तर गंठन कशी वाटते ती बघा आणि ज्वेलर्सवाले काय बोलतात ते ऐका.
हे बघा, ताईने हे गंठन बनवलेली आहे. टोटल 25.5 तोळा झालेली आहे. डिझाईन खूप छान झालेली आहे. आणि इकडे दोघी नवरा बायकोचं नाव पण टाकलेलं आहे. आपल्याला वजन जास्त करायचे असेल, अजून मोठी करायची असेल, मोठी करता येईल. बारकी करायची असेल तर बारकी करता असेल. बारकी पाहिजे तर बारकी बनवता येईल. आपल्याकडे या मजुरी वगैरे एकदम रिजनेबल लावून जशी पाहिजे तशी करता येईल.
माझी न्यू गंठन. आणि 1 ग्राम गोल्ड मध्ये करायचे असतील तर ते सुद्धा यांच्याकडे अवेलेबल असतात आणि प्युअर गोल्डचे करायचे असतील तर ते सुद्धा हे अवेलेबल करून देतील आणि बनवायला दिलं बनवून सुद्धा देतील. आणि दुसरी गोष्ट, माझ्या थ्रू आलात तर तुम्हाला 25% मजुरीमध्ये सूट भेटेल. तर नक्की ईश्वर गोल्डला व्हिजिट द्या आणि नवीन नवीन वस्तूंचा आनंद घ्या. गंठन माझी पॅक करण्यासाठी त्याला गादी वगैरे टाकली आहे मी. गंठन झाली माझी पॅक आणि आता आम्ही चाललो घरी. आणि स्पेशल ट्रीट, दोन पिशव्या, एक छोटी वाली, एक मोठी वाली. काय बोलतो? तर चला, आम्ही निघतोय. चला, बाय बाय. आता पोचले मी आमच्या एरियामध्ये आणि हे गेलेत बिर्याणी घ्यायला. आता हे बिर्याणी घेतील आणि मग निघू घरी जायला. अजून जर काय ऍड करायचं असलं तर करेन, नाही तर मग ब्लॉगचा एंड करेन. तर चला बघूयात अजून काय ऍड करता येते का आपल्याला, नाहीतर मग ब्लॉगचा एंड.